बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक श्रीकांत पाटील लिखित कादंबरी कडेलूट. प्रकरण पहिले. आग ओकणारा सूर्य मावळतीकडे झुकला तशी वाऱ्याची झुळूक मनाला उभारी देऊन गेली. गावाच्या वेशीवर असणाऱ्या श्रीकृष्णाच्या मंदिराबाहेर मंडपात प्रवचनाची लगबग सुरू झाली. स्पीकरवरून विठ्ठूनामाचा गजर सुरू झाला. अभंग, गवळण, भारूड, कीर्तन, प्रवचनाच्या कॅसेट्स आलटून पालटून लावून पारायण सप्ताह जागता ठेवायचं काम स्पीकरवालं पोरगं इमान इतबार करायचं. महाराज, मोटार चालू करा, जरा पाण्याचा शितुडा मारून घेतो. मंडपात झोपल्या पोपट महाराजाला परटाच्या मित्रानं सांगितलं. तसं जागसूत असला पोपट महाराज आळोका पिळोका देत उठला. हे भली मोठी जांभई दिली आणि खांबाला अडकवलेल्या लाईट बोर्डाकडे जाऊन त्यानं मोटार सुरू केली. भीमानं पाईप घेऊन मंडपाच्या बाहेरील दोन्ही बाजूच्या रस्त्यावर गरगरीत पाणी मारलं. तवर पोपटनं मंडपातलं भट्टारं गोळा केलं. खराट्यानं एकदा मंडप झाडून घेतला आणि पुन्हा व्यवस्थित भट्टारा अंथरून घेतला. रस्त्यावर पाणी मारल्यामुळे सारा फपुटा बसला. उन्हानं तापल्या मातीला खमंग असा वास सुटला. मंडपात साहित्याची मांडामांड झाली. हळूहळू मंडपात लोक येऊ लागली. गाव तसं चांगलं. सार्वजनिक कार्यक्रम असो, व्याख्यान, कीर्तन, प्रवचन असो, ठरलेल्या वेळेला लोक आपोआप जमायचे. सार्वजनिक स्वच्छता, वृक्षारोपण, शाळा सुधार, श्रमदानात उत्स्फूर्तपणे सहभागी व्हायचे. याचबरोबर प्रबोधनात्मक कार्यक्रमालाही हटकून हजेरी लावायचे. बघता बघता मंडपात गर्दी झाली तशी मंडपाच्या बाहेर असल्या कट्ट्यावर, वडाच्या पारावर आणि बाजार कट्ट्याच्या बांधकामावर लोकांनी जागा पकडली. त्याला कारणही तसंच होतं. आज हरिभजन परायण थोरात महाराजांचं प्रवचन होतं. थोरात महाराज आलेत काय? उत्सुकतेनं शिवराम बोरेनं विचारलं. महाराज येऊन एक तास झाला आहे. गावातल्याच त्यांच्या मित्रांना आग्रह केला, त्यामुळे त्यांच्याकडे चहापानासाठी गेले ते. आपली आवरावर झाली की फोन करा, लगेच येतो म्हणालेत. मग बोलवा की आता, उन्ह पण खाली झालीत. तसा जनार्दननं महाराजांना फोन लावला. हॅलो महाराज, मी जनार्दन बोलतोय. हां बोला.
महाराज, श्रोते जमा झालेत, तेव्हा तुम्ही लगेच निघा. तुम्ही आले आल्या प्रवचन सुरू करूया मग. हो हो म्हणत महाराजांनी आपला फोन बंद केला. 5-1 मिनिटातच महाराजांचा मित्र त्यांना सोडायला गाडी घेऊन आला. मंडपामध्ये प्रवचनकारासाठी विशिष्ट असे आसन अगोदरच मांडून ठेवले होते. गाडीवरून उतरताच जालूपापा महाराजांना घेऊन आसनाकडे आले. प्रवचनकार आसनस्थ होताच जालूपापानेच त्यांचा परिचय करून दिला. गावातीलच ज्येष्ठ वारकरी दिनाभाऊंच्या हस्ते हरिभजन परायण थोरात महाराजांचा सत्कार करण्यात आला. गावीचे देवळेश्वर नियामकची होती साचार, तरी देशींचे डोंगर उगे का असती. ज्ञानेश्वरी 18व्या अध्यायातील 570 क्रमांकाची ओवी. या ओवीच्या अनुषंगानेच मी आज निरूपण करणार आहे. महाराजांनी अशी आपल्या प्रवचनाची सुरुवात करतात उपस्थित वारकऱ्यांनी बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, गोपाळकृष्ण महाराज की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय असा गजर केला. ग्रामदैवत हेच जर या सृष्टीचे माणसांचे नियामक असतील तर देशातील सर्व डोंगरच संपूर्ण देशाचे तिथल्या माणसाचे नियामक ठरणार नाहीत काय? असा ओवीचा सरळ अर्थ सांगून शरीर, आत्मा, मन, बुद्धी, चराचर सृष्टी यांची उदाहरणे दाखले देत प्रवचन चांगलेच रंगत गेले. तामस ज्ञानाने देव जरी असला तरी तो पाषाण प्रतिमेपुरताच मर्यादित राहतो. आत्मा म्हणजे शरीर समजतो. पाप पुण्य या खोट्या कल्पना आहेत अशी समजूत करून घेऊन ज्ञान अग्निप्रमाणे सर्व काही चरत सुटते. हे तामस ज्ञानाचे सार सर्वस्व आहे अशी तामस ज्ञानाची दिशा प्रवचनातून श्रोत्यावर बिंबवत श्रीकृष्ण अर्जुनामधील संवाद कथन करीत प्रवचनातून तामस ज्ञानाची निरर्थकता पटवून दिली. ओघवती शैली, स्पष्टोच्चारी कथन, सकल संत गाथेतील अनेक ओवी अभंगांचे दाखले आणि श्रोत्यांना खिळवून ठेवणारी मधुर वाणी यामुळे श्रोत्यांचे देहभान हरपून गेले. प्रवचनकारांनी सांगितलेली उदाहरणे, दाखले, कथा व पौराणिक संदर्भांनी श्रोते मंत्रमुग्ध झाले. प्रवचन संपताच मंडपातील आयाबायांनी, पोरासोरांनी आणि समस्त गावकऱ्यांनी प्रवचनकारांच्या पायाला स्पर्श केला, दर्शन घेतले. पण प्रवचन ऐकायला आलेला तुकाराम मात्र मंडपाच्या खांबाला रेलून बसला होता. तो तसाच थांबून राहिला. त्याच्याकडे पाहून जनार्दनने त्याला हळी दिली. तुकारामा, अरे प्रवचन संपलंय आणि असा कुठं हरवलायस? <laughs> तसा तुकाराम भानावर आला. पटकन उठूनच उभा राहिला. हळूहळू मंडप मोकळा झाला. प्रवचन ऐकायला आलेली बाया माणसं आपापल्या घरला वाटला लागली. तसा तुकारामानेही पायात चपला चढवल्या आणि आपल्या घरचा रस्ता धरला. उकाडा असल्याने चौका चौकात रात्री उशिरापर्यंत माणसं गप्पा मारत बसायची. काहीजण आपल्या अंगणात माच टाकून आपल्या मित्रमंडळींबरोबर इकडच्या तिकडच्या बाता करत वेळ घालवायची. लहान मुले रात्री 9 वाजले तरी बराच वेळपर्यंत लपाछपीचा खेळ खेळण्यात रमून जायची. नेहमीप्रमाणे अंगणात टाकलेल्या माचावर तुकारामाने घोंगडे अंथरले. डोकीखाली उशी घेतली आणि बराच वेळ आकाशाकडे डोळे लावून पडून राहिला. गार गार वाऱ्याच्या झुळका त्याच्या मनाला सुखद असा गारवा देत होत्या, पण त्याचं कशातच लक्ष लागत नव्हतं. त्यात गावात पारायणाचा सप्ताह चालू असल्याने त्याचे मित्र रात्रीच्या कीर्तनाला गेल्याने त्याच्या वाट्याला आज एकांत आला होता. अहो, काय झालंय आज तुम्हाला? तुम्ही आल्यापासून मी बघते एकसारखा आकाशातल्या चांदण्या मोजत बसलायसा. घरातनं आलेल्या शांताच्या आवाजानं तो भानावर आला. काय म्हणालीस? कुठं काय? काहीच नाही. त्यानं उडवा उडवीचं उत्तर दिलं. हे बघा, मला काय कळत नाही असं समजू नका. मी आल्यापासून बघतीया तुम्ही आपलं गप्पच हायसा. अगं तसं काय नाही, दिवसभराच्या कामानं अंग अगदी तिंबून गेलं या, त्यामुळं गपगुमान पडून राहिलोय. त्यानं सारवासारव केली, पण शांताच्या नजरेतून मात्र त्याचं वागणं काही सुटलं नव्हतं. बरं असू दे, जेवण झालं या, भाकरी खाऊन घ्या आणि कीर्तनाला जाणार असला तर जावा. तसा तो उठला. चौकटी बाहेर भिंतीला लागून असल्या मोठ्या दगडावर त्यानं हातपाय धुतलं, भाकरी खाऊन घेतली आणि पांघरून घेऊन अंगणात माचावर आडवा झाला. शांतानंही दार बंद केलं. आकाशात टिपूर चांदणं पसरलं होतं. पौर्णिमा जवळ आल्यानं रात्रीच्या वेळीसुद्धा आजूबाजूचा परिसर सारं सारं चकचकीत दिसत होता. तुकाचं घर गावाबाहेर असल्याने आजूबाजूला शेतशिवारातील रातकिड्यांची किरकिर ऐकू येत होती. त्यामुळं रात्रीची शांतता भंग होत होती. गाव शांत असला तरी श्रीकृष्णाच्या मंदिरात सुरू असणाऱ्या कीर्तनाचा गजर साऱ्या आसमंताला भेदून टाकीत होता. आजूबाजूच्या झाडी, डोंगराच्या पायथ्याला असणाऱ्या खडी क्रशरचा आवाज, गावाबाहेरच्या हायवेवरून वाहनांची ये जा, त्यांनी वाजवल्या कर्णकर्कश हॉर्नचा आवाज यामुळं त्याला झोप लागत नव्हती. त्यानं हरिभजन परायण थोरात महाराजांनी प्रवचनात सांगितलेली तरी देशीचे डोंगर उगे का असती याचे विवेचन त्याच्या मेंदूत घोंगावत होते.
तो माच्यावर आडवा पडला होता, पण त्याचा डोळ्याला डोळा लागत नव्हता. त्यामुळं अस्वस्थ होऊन तो मध्येच अंथरुणावर उठूनही बसायचा. जवळपास तासा दोन तासांनी एकदाचा त्याला ढुलका लागला. रोरावत वाहणारं वारं अंगाला झोंबत असल्यानं त्यानं अंगावर वाकाळ वळून घेतली. कीर्तनाला गेल्या माणसांच्या आवाजानं त्याला जाग आली. एव्हाना रात्रीचा 1 वाजला होता. कोपऱ्यावरच्या कोनाड्यात तो लघवीला जाऊन आला आणि पुन्हा अंथरुणावर पडला. पण आता मात्र त्याला झोप येईना. प्रवचनातील डोंगर या देशाच्या माणसांचे नियामक ठरणार नाहीत काय, या एकाच प्रश्नाचं वादळ त्याला सतावू लागलं. ग्रामदेवतेवर माणसं श्रद्धा ठेवतात, नित्य नियमाने तिची पूजा अर्चा करतात, वर्षाला यात्रा उरूस करतात, कारण तेच गावाचे नियामक असतात, गावावरील संकट दूर करतात. अशी श्रद्धा लोकांच्या मनात असते. म्हणून तर लोक देवळांची प्रतिवर्षी रंगरंगोटी करतात, सजावट करतात. मग माणसं निसर्गनिर्मित नदी, झाडे, झुडपे, डोंगर, टेकड्या उद्ध्वस्त का करतात, असा प्रश्न त्याला सतावू लागला. या एकाच प्रश्नानं त्याच्या मनात घर केलं. मुरमासाठी, खडीसाठी, दगडांसाठी, रस्ते विकासासाठी आणि नदी नाल्यांच्या भरावासाठी डोंगराच्या कड्याची होणारी लूट त्याच्या काळजाला घरं पाडत होती. आपल्या प्रजेतील एखादा घटक चुकीचा वागला, त्यांना अघोर असा अपराध केला तर छत्रपती शिवरायांनी त्याच्या अपराधासाठी कडेलोट ही शिक्षा ठरवली होती. कडेलोट होईल या भीतीनं माणसं माणसाशी माणसासारखं वागत होती. समाजात गुन्ह्या गोविंदाचं वातावरण होतं. अन्याय, अत्याचार, दुराचार, भ्रष्टाचार आणि व्यभिचार करणाऱ्याला कड्यावरून खोल दरीत लुटून दिलं जात होतं. एकेकाळी लोकांच्या मनात भीती असणारे डोंगरकडे आज राजरोसपणे लुटले जात आहेत. निसर्ग सौंदर्याला बाधा पोचवली जात आहे. झाडे तोडून जंगल परिसरात मानवी वस्तीचं अतिक्रमण चालू आहे. वन्य प्राण्यांचा अधिवास आपण संपून निसर्गाचं विद्रुपीकरण करीत आहोत, याचं कुणालाच काही वाटत नाही. प्रवचनकारानं निसर्गाबद्दल, झाडाझुडपांबद्दल, पाणी पक्ष्यांबद्दल आणि माणसाच्या वृत्ती प्रवृत्तीबद्दलही सांगितलेलं सारं सारं त्याला आठवायला लागलं आणि मग साऱ्या प्रकारानं त्याची झोपच उडाली. यांत्रिकीकरण, आधुनिकीकरणाच्या नावाखाली राजरोसपणे सुरू असणारी कडेलूट त्याच्या अस्वस्थतेत भर घालत गेली. तो असहाय्यपणे विचार करत अंथरुणावर तसाच पडून राहिला. चंद्र मावळतीकडे झुकत चालला. मध्यरात्र उत्तर रात्र संपली. कोंबड्यानं बांग दिली तशी माणसांची कुजबूज लगबग सुरू झाली. आंघोळीला पाणी तापवण्यासाठी म्हणून उठलेल्या शांताला आपलं ध्यान जागच असल्याचं जाणवलं. का व?
काय झालं या? रात्री पण काय बोलला नाहीसा, आता बी जागच हायसा, नेमकं झालंय तरी काय? तिनं काळजीनं विचारलं. तसं काय नाही, गार वाऱ्यानं जागा झालो, तुझं आपलं काहीतरीच. म्हणून त्यानं वेळ निभावून नेली आणि पुन्हा मुस्कुटून झोपी गेला. सकाळी आंघोळ पाणी आटोपून गड्यानं तडक मळा गाठला. मळ्यात त्यानं अलीकडे मुक्त गोठा केला होता. 4-5 जर्सी गाई आणि 10 एक म्हैसाना म्हैशी रात्रभर गोठ्यात अडकून असायच्या. दिवस उजाडला की फावड्यानं त्यांचं शेण उकिरड्यावर फेकायचं. रात्री म्हैशींना मोटार चालू करून प्रेशरच्या पाईपनं पाण्यानं स्वच्छ धुवायचं. मग एकेकीला मशीन लावून धारा काढायच्या आणि साकळ्या मोकळ्या करून मुक्त गोट्यात सोडून द्यायचं, असा त्याचा नेम होता. मळ्यात आल्या आल्या त्यानं शेण घाणीची आणि धारा पाण्याची उरक करून घेतली. गाई म्हैशींना मोकळ्या गेल्या. तोपर्यंत चंद्र्या घोरपळ्यानं वैरण कडबा मिक्स करून कुट्टी केली आणि मुक्त गोट्यातील झाडाखाली बांधलेल्या गव्हाने भरून घेतल्या. मग दोघांनी दुधाची 4 केनं डेअरीच्या टमटम रिक्षा चढवली आणि मग तुका दूध पोस्त करून घरी आला. दूध जास्त असल्यानं डेअरीची टमटम रिक्षा जाग्यावरूनच दूध संकलन करून नेत होती. त्यामुळे तुकाला तसा बाकी काही त्रास नव्हता. 12च्या सुमाराला पारायणाची मंडळी आपलं नेमाचं पोथी वाचन करून भोजनासाठी म्हणून अन्नदात्याच्या घरी चालली होती. त्यांना पाहताच तुकाला पुन्हा काल प्रवचनात ऐकल्याचं आठवायला लागलं. माणसानं झाडं झुडपं तोडली, नद्या नाल्यांची पात्र भराव टाकून मुजवलीत, औषधी वनस्पतींचा नायनाट केला, नद्या अडवून अजस्त्र धरणं बांधली, गावातले रस्ते कॉन्क्रीटचे केले, तर हायवे चौपदरी केला. पण हे करत असताना पर्यावरणाची हानी झाली याचा विचार कोण करणार? भौतिक प्रगती माणसाने केली पण निसर्गाची हानी झाली याला जबाबदार कोण? धरणं बांधली, सारी शेतं पाण्याखाली आली, हरित क्रांती झाली, सारं शिवार हिरवगार झालं. पण लहरी निसर्गामुळे आता अतिवृष्टीच्या दुष्टचक्रात सापडून गावच्या गाव महापुराच्या विळख्यात सापडत आहेत. ही कोणाची चूक आहे? असे एक ना अनेक प्रश्न त्याच्या मनात फेर धरून नाचायला लागले. तुकाला आपलं बालपण आठवलं. त्या बालपणीच्या सुखद आठवणीत तो रमून गेला. बालपणी संजा, बजा, पिंट्या, राजा हा त्याचा मित्रांचा गोतावळा होता. छोटेखानी गाव होतं पण टुमदार आणि देखणं होतं. गावाच्या उत्तरेच्या बाजूने वळसा घालून संथपणे नदी वाहत होती, तर पश्चिम आणि दक्षिणेला उंचच उंच टेकड्या आणि आकाशाशी स्पर्धा करणारे डोंगर होते.
पूर्वेलाही छोटेखानी टेकडी होती. डोंगर टेकड्यांच्या कुशीत त्यांचं गाव वसलं होतं. गावात ग्रामदेवतेच्या जोडीला मारुतीचं, श्रीकृष्णाचं, भैरवनाथाचं आणि शंकराचं मंदिर होतं. 7वीपर्यंत शाळा होती. जेमतेम लोकवस्ती असलेल्या या गावातील लोकांचा शेती हाच मुख्य व्यवसाय होता. पावसाच्या पाण्यावर भात शेती केली जात होती, तर विहिरीवर आणि नदीच्या पाण्यावर ऊस शेतीचीही सुरुवात लोकांनी केली होती. दिवसभर शेतात राबायचं, घरच्या लोकांच्या मदतीने शेती करायची आणि कनवटीला चार पैसे यावेत म्हणून दूध दुभत्यासाठी गाई म्हैशींचा जोडधंदा घरगणिक होता. तुकाच्या आबानेही चार जनावरांची दावण कित्येक वर्ष सांभाळली होती. दररोज तुका आणि शांता घरचा कामधंदा आटोपला की शेतात भांगलन टोंगलन करायला, पाणी पाजायला, चारा आणायला जायची, तर आबा दावणीची जनावरं सोडून डोंगरात राखोईला जायचा. आबाच्या बरोबर आजूबाजूच्या वस्तीवरची म्हातारी कोतारी माणसंही हातात काठी घेऊन व काकुटला भाकरीची पिशवी अडकवून राखोईला जायची. कधीमधी शाळेला सुट्टी असली की या म्हाताऱ्या माणसांबरोबर तुका आणि त्यांच्या मित्रांचा गोतावळा हमखास जनावरांबरोबर डोंगरदऱ्या पालथ्या घालायच्यात. शनिवार रविवार हा त्याचा हमखास राखोईला जाण्याचा ठरलेला दिवस असायचा. घरी आल्या आल्या तुकानं दूध भाकरी कुस्करून त्याचा रद्दा केला आणि भराभर वरपून घेतला. बाहेर ऊन मी म्हणत होतं, आता बाहेर पाहणंही शक्य नव्हतं. त्यामुळं त्यानं दार पुढं लोटलं आणि घोंगडं टाकून जमिनीवर आडवा झाला. आड्याकडं बघत बघतच त्याला झोप लागली. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. बोलती पुस्तके श्रोते मित्रांसाठी मराठी साहित्याचा खजिना फक्त 59 रुपयात. फक्त 59 रुपये माफक फी भरून आमच्या साहित्यरत्न या चॅनलचे सभासद व्हा व भरपूर मराठी ऑडिओ बुक्सचा आस्वाद घ्या.